Solapur जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची संपूर्ण राज्यभर चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. आज या निवडणुकीचे संपूर्ण निकाल हाती आले आहेत. यामध्ये पुन्हा काका गटच म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षच अजित पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा वरचढ असल्याचं पाहायला मिळालं. शरद पवार गटाचे आमदार नारायण आबा पाटीलांनी अजित पवार गटाचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांना चारी मुंड्यात चित केले. या कारखान्याच्या निवडणुकीत आमदार नारायण पाटील गटाचे 21च्या 21 उमेदवार विजयी झाले. करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत शरद पवार गटाचे आमदार नारायण आबा पाटील 2583 मतांनी विजयी झाले. करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर शरद पवार गटाची एक हाती सत्ता हाती आली. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचे 21 पैकी 21 जागांचे निकाल जाहीर झाले आहेत. सर्वच जागांवर शरद पवार गटाचे आमदार नारायण पाटील गटाचे 21 उमेदवार विजयी झाले आहेत. शरद पवार गटाचे आमदार नारायण पाटील यांची आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर एक हाती सत्ता हाती आली आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या महायुतीच्या पॅनलचा दारुण पराभव झाला. 21 पैकी 21 जागांवर विजय मिळवल्यानंतर शरद पवार गटाचे आमदार नारायण पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून करमाळा तालुक्यात जल्लोषाला सुरुवात झाली आहे. करमाळ्यात आदिनाथ सहकारी साखर कारखान्यामध्ये मिळवलेल्या जोरदार यशानंतर शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी चक्क गहू निवडण्याच्या मशीनमधूनच गुलाल उधळून जल्लोष साजरा करण्यास सुरुवात केली आहे. या निवडणुकीत शरद पवार गटाचे आमदार नारायण आबा पाटील यांनी अजित पवार गटाचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा जोरदार पराभव करत विजयी घोडदौड सुरू ठेवली आहे. त्यामुळे या विजयाचा जोरदार जल्लोष करमाळा तालुक्यात दिसत असून या यशामागे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील यांचे प्रयत्न फळाला आले आहेत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.